हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आचारी टाईप्स एकदम वांगा बटाटा भाजी. नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथं बघू शकता, इथं मी बटाटे सोलून घेतलेले आहे, छानपैकी कापून पाण्यामध्ये ठेवलेले आहे. वांगे पण ते कापून घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले. मिठाच्या पाण्यामध्ये मी यासाठी ठेवलेले आहे, ते काळे पडत नाही म्हणून. चला हे साईडला ठेवू. आता आपण रेसिपीला सुरुवात करू, न जास्त बोलता. बघू शकता इथं मी एक सिंपल पेस्ट करून घेणार आहे, जास्त मसाले न घेता. बघू शकता खोबरं घेतलं, कोथिंबीर, लसणाच्या 8-10 पाकळ्या घेतले आहे, छानपैकी पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून थोडंसं आल्याचे 2-3 तुकडे टाकून छानपैकी वाटून घेतलेलं आहे. बघू शकता आता कढईमध्ये आपण 2 चम्मच मस्त तेल टाकू, थोडं शिल्लकच टाका. वांगा बटाट्याची भाजी तर्रीदार जास्त चांगली वाटते. इथं मी जिरं, मोहरी, कढीपत्ता छानपैकी मस्त परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कांदा टाकून मस्त 2 मिनटं गोल्डन ब्राऊन करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही इथं जे आपण पेस्ट करून घेतली ना आलं लसूण याची, ते पेस्ट आपल्याला याच्यामध्ये ॲड करणार आहे मी. बघू शकता छानपैकी मस्त मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली ना, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्लीज प्लीज प्लीज, तुमचे एक सबस्क्राईब केल्यानं तुमचं काहीच जाणार नाही. प्लीज व्हिडिओला तेवढं लाईक करून सबस्क्राईब करून जात जावं. जसा व्हिडिओ बघता तसा सबस्क्राईब करत जा प्लीज. टोमॅटो टाकून छानपैकी मस्त याला टोमॅटोमध्ये एकजीव करून घेतलेला आहे मी, बघू शकता. त्याच्यानंतर आपण थोडेसे सुके मसाले ॲड करू. इथं मी धना पावडर टाकलेली, मीठ टाकलेलं आहे, कांदा लसूण मसाला टाकला आहे, मालवणी मसाला टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जगातले जेवढे मसाले जर तुम्ही तुमच्या तुम्हाला ॲड करायचे असले तुम्ही करू शकता. बघू शकता तुम्ही इथं न आपण जास्त मसाला न वाटता आपण छानपैकी वांग्याची मस्त आचारी टाईप लग्नात जशी बनवतात तशी मस्त मसाला मी छानपैकी शिजून घेतलेला आहे झाकण ठेवून. आणि याच्यामध्ये आपले वांगे बटाटे ते आपण एकत्रच ॲड करणार आहे. बघू शकता आपण छानपैकी मिक्स झालेला आहे. झाकण ठेवून परत आपण 2 मिनिटं शिजून घेणार आहे, पाणी न टाकता वाफेवर. बघू शकता किती छान आपल्या कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करू, थंड पाणी ॲड करू नका प्लीज, सर विनंती करते. याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करू. थोडीशी पहिले आधी आपण कसुरी मेथी टाकू. कसुरी मेथी टाकल्यानंतर याचा सुगंध अप्रतिम येते. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी ॲड करू. प्लीज तुम्हाला विनंती आहे, थंड पाणी ॲड करू नका आणि कोणत्याच भाजीत नका, त्याची चव चालली जाते थंड पाणी टाकल्यानंतर. बघू शकता मी छानपैकी मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान तर्री आलेली आहे.
याच्यात मी कोणती कलरची पावडर टाकलेली नाही, जे आपले घरगुती मसाले आहेत तेच टाकलेले आहे. झाकण ठेवून मी शिजून घेतलेली आहे भाजी. बघू शकता किती छान आपली भाजी शिजले. 2 खेप मी झाकण ठेवून शिजू दिलेली आहे. परत मी छानपैकी मिक्स करून 2 मिनटं शिजू देणार आहे. बघू शकता खूप छान आपली वांग्याची भाजी झालेली आहे. बघू शकता छानपैकी 2 मिनटं शिजू दिलेली आहे. छान आपली वांग्याची भाजी शिजलेली आहे. चला आपण आता प्लेटमध्ये काढू. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जाता जाता प्लीज तेवढं चॅनल सबस्क्राईब करा. मस्त राहा, स्वस्त राहा.